इकडे रे एकदम जवळून.
हाय नमस्कार माझ्या लाडक्या मित्रांनो, तर मी संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेलमधून बोलत आहे. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे मी संघा आहे म्हणून. आणि या ठिकाणी बघा आमचा हे काय वस्ताद आचारी. आता बघा लिंबू फिरवून दाखवणार आहे तुम्हाला. लोक लिंबू कुठं फिरवितात? लोकांच्या घरावर. आम्ही इथं उप इथं आम्ही कुकरवर लिंबू फिरवतो, कुकरवर. बघा हा, त्याला म्हणतात कला, वस्तादची कला.
कांदा.
लोक घरावर लिंबू फिरवतात लोकांच्या, तर आम्ही इथं कुकरवर लिंबू फिरवतो. हो का ना? हो माय. बघा बघा कसं फिरत आहे लिंबू. चला ए, आता काय काय बेत सांग रे, चल फटाफटा. काय काय बेत आजचा?
आज आहे मटन, बकरा कापलेला अख्ख, नंतरला आहे जिगरी,
हा, जिगरी काय का? अगं का का इकडे काय जरा टू एक्स मध्ये दाखवा जरा, टू एक्स मध्ये इकडे. तर तर मित्रांनो आज मंगळवार आहे. आज आज सोमवारी आपलं जरा हॉटेल जरा थोडं हे होतं. आज ही बघा आपला आजचा सकाळचाच बेत आहे हा. कसे अग ग ग ग ग ग ग ग हलवून दाखवा एकदा सकाळचा बेत बघा सकाळून. हा, गरम गरम ताजा ताजा बेत असते. माजलेल्या बोकडाचं ओरिजिनल बुक मटण. इथं सूप बघा, सूप कसं ओरिजिनल. हा, ओरिजिनल सूप द्यायचं.
इथं मच्छीचा सर्व.
इकडं इथं मच्छीचा शेरवा. अगं ग ग ग ग ग मच्छीचा शेरवा त्याला आई दिसायला लागला. हा हा हा. चला आता आई तिकडं काय करायला बघू जरा एकदा मित्रांनो.
अशा भाकरी करणार अशी बाई लागती इगुती निगुतीची, तुमच्या दिवसा बोलून सारणारी नाही.
बोल ग बोल आणि हरभऱ्याचं फोल.
अशा घामाचे पराठे पडायले भाकरी कर करू.
हा
इकडे बघ माय, आता हॉटेल टाकलंय आपण, हॉटेल संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी.
बोल बोल ना. हा
इथं भाकरी अशा चौदारात करावं लागतात. असं काही बी करायला जातात तर जमणार नाही मला.
आणि मग चौदा तसं कसं
हा,
माझ्या भाकरीला कोण नाव ठेवीन?
जमल बरं?
चार नाही तर पाच पाच सहा सहा भाकरी माणसं खात्याला भाकरी बघूनच खायची आधीच
कस्टमरना बी ठेवू दे बरं नाव. एका बी कस्टमरनं नाव ठेवावा.
नाव कुणी ठेवी ना झाले, पण भाकरी अशा झाल्या पाहिजे बघा घरगुती.
हा
आणि हम्म
घरगुतीच भाकरी आहेत, कुणी म्हणावं त्या डुप्लिकेट भाकरी आहेत सगळे.
नाही म्हणायला कुणी म्हणत नसते.
हा
कसे तरी मन मन कसे कळ सळक गेले पाहिजे.
मनक्याचे कुलपणा कुलप ढिले झाले तुझ्या हॉटेलला दीड महिन्यातच. आणि आमच्या तर काय अंगाला
आपलं
भाकरी थापून
चिमटभर बी मांस राहिलं नाही सिपीनं करडीन म्हणलं तर.
उगाच हॉटेलचं नाव गाजाले का?
हो चांगलं गाजायलं की बाबा तुझं
कशी भाकरी करणारी बाई एकाच दिवशी असा रस्ता मधला धरून पळून जाईल, पत्ता सुद्धा लागू द्यायची नाही.
कदरून.
मित्रांनो बघा, हे आपल्या नकुशीची आई तुम्हाला माहितीच आहे, आपल्या लाडक्या आपल्या महाराष्ट्राची सुपरस्टार नकुशा, जी जानू सोबत असते कंटिन्यू सुनेच्या भूमिकेमध्ये.
हा
आणि आज त्यांच्या शाळा, आता त्यांच्या शाळा सुरू झाल्यामुळे ते आता आपल्याकडे समजा तुम्हाला बघायला भेटणार नाहीत. पण त्यांची मम्मी म्हणजे आपल्या नकुशाची आई, आणि ही तर काय तुम्हाला माहिती आहे आपल्या महाराष्ट्राची सुप्रसिद्ध आपली आई माहिती आहे. आणि आपण हॉटेल टाकलंय मित्रांनो. आता ही लोकांना आपण जर चवीचं जेवण दिलं तर लोक आपल्याकडे येणार आहेत, चांगल्या भाकर दिल्या तर लोक आपल्याकडे येणार आहेत. आणि आज खरंच म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे मित्रांनो, आपण महिन्याच्या आत ब्याऐंशी बोकडं कापलेत. म्हणून आम्ही एक डायलॉग सुद्धा काढलाय.
महाराष्ट्रभर नाव गाजते हॉटेल संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी. महाराष्ट्रभर नाव गाजते हॉटेल संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी आणि एका महिन्याच्या आत बोकडं कापलेत ब्याऐंशी.
बकरे आणायला मी जाते स्वतः, मी कळंबला जाते, अंबाजोगाईला जाते, आडसला जाते, केजला जाते, बनसाळ्याला जाते, स्वतः मी बकरे घेऊन येते गाडीवर टाकून.
आडस
आणि आणि बकऱ्याची भाजी सुद्धा खाऊन बघा.
हम्म बघा, हा उगा ना हुआ. हा मित्रांनो बघा, एक स्त्री असून सुद्धा स्त्री एक स्त्री असून सुद्धा ती एवढं म्हणजे नाही का गड्याचं काम करते.
गड्याचं काम करते सगळं.
आणि विशेष म्हणजे ती स्वतः सगळं इथलं हॉटेल सांभाळते, भाकरी करते, सगळे इथले भांडे धुते, कस्टमर सांभाळते, आलेल्या कस्टमरला नाही का असं बोलणं, व्यवस्थित जाऊन विचारणं आणि बकऱ्या आणणं, इथपर्यंत सगळं काम माझी बहीण करते. आणि त्याच्यानंतर मग आईची तर काय साथ तुम्हाला माहितीच आहे. हा सर्वांच्या साथीनं बस हम्म बघा इकडं आपल्याकडे कस्टमर आलेले आहेत आणि तिकडे भरपूर आता म्हणजे आपल्या सगळ्या कॅबिन फुल आहेत, त्याचा काही विषय नाही. आणि आता काय भैया भैया तुम्ही कुठून आला? या इकडे एक मिनिट, या जरा इकडे बोला जरा.
हे जोरून
मग कसं काय आलं, नाव ऐकून आला का कसं?
हा, नाव ऐकून आलो.
बर, मग आज आपल्या आईच्या हातची बघायची मला चव.
हो, नंबर एक. आयच्या.
आपल्या आईच्या हाताची चव हॉटेल संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी. आपण गाणं पण काढलं, आता हे गाणं लवकरच आपलं येणार आहे महाराष्ट्रभर.
हो हो, आताच ऐकलं ना गाडीमध्ये.
हा, गाडीमध्ये ऐकलं का? अजून रिलीज नाही केलं मित्रांनो. आपलं लवकरच एक गाणं येते आपल्या हॉटेलवरती. आमच्या एका मित्रांना रणजित खंडागळे आणि एक एक अजून एक मित्र आहेत, त्यांचं नाव लवकरच मी तुमच्या पुढं आणणार आहे. त्यांनी आत्ता एक गाणं आमच्यासाठी बनवलंय आणि त्यांचा खरं खरंच मनापासून आभार व्यक्त करतो. एवढं सुप्रसिद्ध गाणं आणि एवढं धडाकेबाज गाणं बनवलंय, मी शब्दामध्ये मी तुम्हाला सांगू शकत नाही, डोळ्याला पाणी असं गाणं बनवलंय त्यांनी आमच्या जीवन संघर्षावरती.
मी तर काल रडले बाबा, त्या ऊसतोडीचं होतं काय.
हो, ते आम्ही म्हणजे जी आहे आमची रेअर परिस्थिती त्याच्यावरती गाणं काढलं आणि गाणं लवकरच दोन चार दिवसामध्ये लवकरच तुम्हाला युट्यूबच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ते बघायला भेटणार आपल्या संघा संघा Marathi manus या युट्यूब चॅनलवरती.
ऊसतोडी केली पंचवीस वर्ष ऊसतोडी केली, एक अर्धा दिवस नाही.
बरं भैया, तुमचं म्हणजे कुठून आला म्हणजे तुम्ही, तुमचं नाव काय?
हे जोरून आलो आम्ही. यादव तेजस.
बरं बरं, चला तुमचं अभिनंदन आहे आपल्या हॉटेल आल्याबद्दल.
हो हो
आणि बघा आज आमच्या हॉटेलची चव बघा, ही भाकरी बघा कशी असते, एकदम प्रशस्त घरगुती.
हो हो, म्हणूनच आलो आम्ही.
हम्म
आम्हाला व्हिडिओ बघूनच वाटलं की हॉटेल संघाला जावं पस्तीस अठ्ठ्याऐंशीला, म्हणून या संदर्भात आम्ही आलो.
हा हो, अरे वा, धन्यवाद.
तर आम्ही जेवण केल्यानंतर चव सांगू कशी काय तर.
नक्की चव सांगा आपल्या आईच्या हाताची चव हॉटेल संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी.
हो, चल चल.
बसून घ्या चला. बाई साहेब जेवण कसं काय?
नंबर एक क्वालिटी, खतरनाक एक नंबर क्वालिटी, खतरनाक क्वालिटी.
क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे? कुठून आलात तुम्ही?
आवाजगाव.
तर मित्रांनो बघा, आपल्याकडे भैयासाहेब आवाजगावरून आलेले आहेत आणि ते जेवायला बसलेत. आणि मी मित्रांनो प्रत्येक कस्टमरला जाऊन थोडं दोन मिनिटं का होईना, एक दोन सेकंद का होईना, पण जाऊन बोलण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आज पण मी त्यांच्यासोबत खरंच इथे येऊन बसलोय आणि त्यांना विचारू शकता की बाबा रिअल तुम्ही विचारा, की तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा नाही का विचारू शकता किंवा आपल्या हॉटेलचं ॲड्रेस वगैरे कुठे आहे किंवा आपलं हॉटेलची चव कशी आहे, क्वालिटी कशी आहे, क्वांटिटी कशी आहे, इथलं वातावरण कसं आहे भाई साहेब, नॅचरल घाण कुठं काय, स्वच्छता कशी आहे?
नंबर एक वातावरण, नंबर एक नॅचरल वातावरण, काहीच नाही, एकदम स्वच्छ वातावरण आहे, नंबर एक वातावरण आहे. क्वालिटी क्वांटिटी एकदम खतरनाक क्वालिटी आहे. क्वांटिटी नंबर एक आहे. नात करते का यावाच लागतंय. हॉटेल संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी
पस्तीस अठ्ठ्याऐंशी आपल्या आईच्या हाताची चव हॉटेल संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी.
सांगा, पस्तीस अठ्ठ्याऐंशी.
लवकरच गाणं येते आपल्या महाराष्ट्रावर बरं का. तुम्ही ऐकलं गाणं?
हा नाही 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 हा नाही नंबर एक.
हा, फक्त रेकॉर्ड करून टाकू नका. <laughs> हे नका, जेवण करता म्हणा, काय लागलं तर सांगा. आणि अनलिमिटेड आहे, फुल जेवायचं, चुरून खायचं असं खुश करून.
हा हा नाही नाही काय चुरणाच आहे.
हॉटेल संघा पस्तीस आठ पस्तीस अठ्ठ्याऐंशी आल्यानंतर असं डुबून नाही खायचं, असं खुश करून खायचं, खुश करून.
ओके.
हम्म बरं दमान होऊ द्या, ते आपण काय मिक्स करत नाही.
हा.
नस नसावी फालतू पण तात्पुरतं टेन्शन आणायची काय गरज.
हा नाही नाही, ते तात्पुरतं चांगलं वाटतं खायला, पुन्हा नक्की पुन्हा ते पुन्हा प्रॉब्लेम शंभर टक्के येते म्हणजे येते.
नक्की नक्की.
बरं सूप कसं झालंय, मटण कसं शिजलंय?
नंबर एक.
आत्तापासून तर व्यवस्थित आहे.
हा नाही नाही, एक पहिली स्टेप व्यवस्थित म्हणजे दुसरी स्टेप व्यवस्थित असणार, काय विषय नाही. एकदम घरगुती ताज्या आईच्या हातच्या कडक कडक बाजरीच्या भाकरी, राईस गरम.
ती आई ती नातरू कोण ते मोबाईल.
हो आमची ही आहे ती पुतणी, पुतणी.
हां हां हां, ते असती ह्याच्यावर.
हम्म बरोबर आहे. तर काका तुम्हाला कसं वाटायचं झाडाखाली बसून कसं वाटायला, फील कसं वाटायला तुम्हाला? घरी बसल्यासारखं वाटायला का हॉटेलमध्ये?
नंबर एक. नाही नाही, घरी बसल्यासारखं.
घरी बसल्यासारखं वाटायला ना?
नंबर एक.
ठीक आहे. अगं काय लवकर काय करायला लागला, भाकरी करायला लागला, काय करायला लागला? घंटा झालं की चार भाकरी करायला लागला तुम्ही.
गोट्या खेळायला, गोट्या काय करायला, गोट्या खेळायला, भाकरी कुठं करायला?
होय गोट्या गोट्या खेळत आहो काय बोलत आहो.
हा हे तुला दिसत नाही का हे भाकरी दोघी मायली की करायला लागला होती?
ही अशा भाकरी करायला लय यावा लागतं ह्याच्यातून. बघ ही भाकर कागदात तर
उग
शेकायची राहिली, शेक आधी शेक तिथली, पुन्हा
भाकरीत काय फरक आहे? हा?
म्हणूनच म्हणलं बोल बोल नाऱ्यान धोतर गेलं वाऱ्या, बोलून साराय हाय आमच्या जवळ येऊन करावं लागतंय तसं कना कना कना.
हानगा पाट्या.
आणि तीळ लावून भाकरी आहे तर एकच नंबर.
या मित्रांनो,
मनके गेले तरी हार नाही, पण भाकरीला माग सरणार नाही, ही लक्षात राहू दे शब्द.
या माझ्या हातची भाकर खायला या, कडक कडक भाकर, मटण थाळी, चिकन थाळी.
हा अजून
काय मला नाव बी येत नाहीत की अजून लय हाय काय काय हाय ते आता.
काय?
पण मच्छी फ्राय माझ्या हातची खायला या, एकच नंबर तळून देणार, एकच नंबर.
हा हो हो, मच्छी फ्राय तर हाय नंबर एक हाय.
हम्म
नक्कीच हा या, यावाच लागतंय.
बघा मच्छी फ्राय खायला या म्हणा, भाकरी खायला या आईच्या हातच्या मित्रांनो. या बोल बोल नार्या धोतर गेलं वाऱ्या,
हा मग बोलून नाही सारायचं, बोलाय बोलकान कामाला हलका नसतंय बाबा, करून बी दावावं लागतंय तसंच. उग नाही.
मेहनत केल्याशिवाय काही नाही.
हा मेहनतीलाच फळ हाय, बोलण्याला फळ नाही फुकटच्या.
हा काय म्हणतो मित्रांनो, बघितलं ना, इथं आपल्याकडे कामाला बिमाला कुणी नाही ती. हा इथं आपल्या सगळे घरगुती फॅमिली विषय विषय गंभीर, जिथं विषय गंभीर तिथं संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेल खंबीर.
खंबीर
इथं खायचं स्वच्छ, द्यायचं स्वच्छ, आणि निर्मळच वागायचं, निर्मळच बोलायचं. हा तसलं ती झटर मोटर वागायचं नाही, कळलं का? आणि हॉटेल संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी जेवायला यायचं म्हणजे यायचं.
यावंच लागतंय.
आणि एकदा चव बघायची कशी असते ती, स्वच्छता, चव आणि क्वालिटी काय असते ना इथं बघायचं. आईच्या हातची भाकरी, आईच्या हातचा डवारा जेवण, कडक धनेगावची उग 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 अशी गावरान मच्छी उग, हा हा चिलापी या तुम्हाला दाखवतो.
चिलापी.
पाट पाट पाचला उठतात मायाली की अशी स्वच्छता असती ना, येऊन बघा, डोळ्यानं बघितल्याशिवाय माणसाला दिसत नसती या. कोण्या कामाचा कटाळा नाही, काय नाही, सगळं काम धंदा करून पुन्हा ही अशा भाकरी आहेत, एकच नंबर. तोंडाला पाणी सुटलं पाहिजे. आई शेकायला आहे आणि मी खाली थापून द्यायला आहे.
मित्रांनो हे हॉटेल फक्त हे आपलं संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेल हे फक्त आपल्या सेवेसाठी मी उभा केलेलं आहे मित्रांनो. मला खरंच या गोष्टीची गरज नाही, कारण मी ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे यूट्यूबला आपल्या बीड जिल्ह्यामुळे सगळ्यात मोठं चॅनल आहे माझं यूट्यूबचं, आणि टिकटॉकपासून आणि इंस्टाग्राम तुम्हाला माहितीच आहे, आपण चक्का जाम केलेलं आहे एकेकाळी आईनं जाणून आम्ही. आणि हे फक्त एक तुम्हाला हे पण माहिती आहे, माझी जनसेवा पण माहिती आहे तुम्हाला, समा समाजसेवा पण माहिती आहे. आणि हेच छोटेसे अजून एक समाजसेवा म्हणून हे हॉटेल मी उभा केले आणि माझ्या खास बीड जिल्ह्यामधल्या आणि खास केज तालुक्यातल्या लोकांसाठी हे हॉटेल मी उभा केलेलं आहे. कारण माझ्या बीड जिल्ह्यातल्या आणि केज तालुक्यातल्या लोकांना कुठं बाहेर जाण्याची गरज भासू नये म्हणून मी हे हॉटेल उभा केलेलं आहे. आणि ह्याच्या पलीकडे तुम्हाला जाऊन सांगतो मित्रांनो, आपला जिल्हा आहे बीड, आपला जिल्हा आहे बीड आणि इथं असते हमेशा भेड, म्हणून म्हणतोय बीड में भेड. जेवायला यावंच लागते आपल्या संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेलला. हम्म चला तुम्हाला दाखवतो खेळ,
बघा आता आमचे नाना येते तीन वाजता, असे कणकणाच भांडे गोळा करून घासाय चालू करते. तर पाचच मिनिटांमध्ये नाना तीन टप्प भांडे घासून मोकळे होते, तीन टप्प
फक्त जनसेवा म्हणून, दुसरं काहीच नाही मित्रांनो.
कातीन कशी आहे पण
<laughs> करूनच भांडे घासाय बसते. तर
हा, लवाळ्या नागावाने
ए लावले का ताट तिकडे, तीन ताट लावा तिकडचे.
गवाळा नाग कसा हलतोय तसा हाय काम उगा नवा.
मैत्रिणीनं एका दिवशी नानाला म्हणलं टोपला घासा, नानांनी कोलांटी उडी खाल्ल्यावानी उडी मारून पाचच मिनिटांमध्ये दोन टोपले भांडे घासले. मी टणकून उडले नानाच्या आवाजागणीच.
तर मित्रांनो आता आपल्या ह्या भयांचं दोघांचं पण जेवण झालेलं आहे आणि त्यांना आपण विचारू घेऊ तुम्हाला नेमकं आपली क्वालिटी आणि क्वांटिटी कशी होती. ती मगाशी म्हणले होते की आम्ही जेवल्यानंतर तुम्हाला नक्की सांगू क्वालिटी आणि क्वांटिटी कशी होती. तर भाई सांगा आपली क्वालिटी आणि क्वांटिटी कशी होती.
क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर आहे, त्याच्यामुळे आम्ही पार्सल सुद्धा घेऊन जायला घरी.
हम्म
क्वालिटी एक नंबरच आहे. तुम्ही पण सर्वांनी हॉटेल हॉटेल संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी ला नक्की भेट द्या. क्वांटिटी आणि क्वालिटी एकदम नंबर एक आहे. जेवण समजा गावरान पद्धतीने आहे.
एकदम गावरान पद्धतीने जेवण असतं.
एकदम आईच्या हाताचं गावरान तडका आहे हॉटेलला. इथं कळंब अंबाजोगाई रोडला एका या पटप्प्यात कुठे तुम्हाला असं हॉटेल भेटणार नाही, असं खतरनाक हॉटेल आहे. आमची इथं तिसरी वेळ आहे आणि आम्ही इथून पार्सल सुद्धा नेले घरच्यासाठी आणि पुढल्या आठवड्यात आम्ही इथं फॅमिली घेऊन येणार अख्खी.
वा वा, धन्यवाद मित्रांनो, तुमचं खरंच दोघांचं स्वागत आहे. म्हणजे इथं आपल्याला काही देखावा करायचा नाही किंवा देखावा मला दाखवायचा नाही. माझ्या आयुष्यामध्ये कधी डुप्लिकेट मला जमलं बी नाही आणि कधी आपण देखावा पण केलेला नाही. मित्रांनो त्यांनी आज त्यांची तिसरी चौथी वेळ जेवायला आलेत आणि त्यांनी जेवण करून त्यांना एवढं आवडलं ह्या वेळेस सुद्धा आणि त्यांनी घरसाठी फॅमिलीसाठी त्यांनी घेऊन जायला लागलेत. पण त्यांना माहित नव्हतं की ते फॅमिलीसाठी आपल्याकडे स्वतंत्र व्यवस्था आहे. पण मित्रांनो आपल्याकडे फॅमिलीसाठी एकदम प्रोफेशनल आणि एकदम व्ही I P स्वतंत्र व्यवस्था आहे. स्वतः आई जाऊन त्यांना वाढते, स्वतः आई जाऊन त्यांच्याकडे लक्ष ठेवते. मित्रांनो तर तुम्ही सुद्धा तुमच्या फॅमिलीला नक्की आपल्या संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेलला जेवायला घेऊन या.
कारण इथं अलाउड नाही नाईन्टी, इथं अलाउड नाही नाईन्टी, इथं शंभर टक्के तुम्हाला भेटणार. संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेलला क्वालिटी आणि quantity.
Quantity.
Spartan, what is your profession?
Hotel Sangha पस्तीस अठ्ठ्याऐंशी.
जिथं विषय गंभीर तिथं सांगा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेल खंबीर.
खंबे.